तर नमस्कार, राम राम मंडळी. मित्रांनो, थंबनेलवरती सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तर माहीतच आहे की हा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती असणार आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना देण्यासाठी ही जी पेटी आपल्याला संसारी उपयोगी भांड्याची पेटी जी देण्यात येते, तिच्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या वस्तू शासन हे आपल्याला देत असतं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ जास्त न लांबवता आपण लगेच या ज्या ही जी पेटी आपल्याला देण्यात आलेली आहे हिची आपण अनबॉक्सिंग करणार आहोत आणि याच्यात बघणार आहोत की नेमक्या शासनानं घरामध्ये वापरण्यात येणाऱ्या कोणकोणत्या वस्तू ह्या लाभार्थ्याला दिलेल्या आहेत. तर जास्त उशीर न करता हा व्हिडिओ आपण लगेच स्टार्ट करूयात. तर चला आपण बघूयात नेमक्या याच्यात काय. तर तर मित्रांनो, ही जी आपल्याला पेटी देण्यात आलेली आहे शासनाकडून, ही पूर्ण पेटी पॅक आहे. हिचं पट्ट्या सुद्धा काढलेलं नाही आहे. तर आम्हाला पण उत्सुकता आहे याच्यामध्ये काय काय तर, आणि आम्ही तुम्हाला पण दाखवण्यासाठी खूप उत्सुक आहोत की याच्यामध्ये काय तर. तर चला आपण याची अनबॉक्सिंग करूया. काय त्याच्यामध्ये हे बघा, जेवणासाठी या ठिकाणी अशा प्लेट देण्यात आलेले बघा. सगळ्यात पहिले तीन प्लेट देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढची वस्तू बघू. याच्यामध्ये मित्रांनो हा पाणी पिण्याचा जग देण्यात आलेला आहे. चांगला खूप मोठा जग आहे. याच्यामध्ये जवळपास एक ते दीड लिटर पाणी भरू शकतं असा हा जग देण्यात आलेला आहे पाणी पिण्याचा. त्यानंतर मित्रांनो हे बघा किती त्याच्यामध्ये हे बघून याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. एक, दोन आणि हे तीन अशा या ठिकाणी बघून देण्यात आलेले आहे. याच्यामध्ये आपण भाजी किंवा चहा वगैरे, दूध तापायला किंवा इतर संसारामध्ये जे जे आपण समजा बनवतो खाण्यापिण्यासाठी ते त्यासाठी हे देण्यात आलेलं आहे. अं, त्याच्यामध्ये आता चौथी वस्तू आहे मित्रांनो, हे कुकर. कुकर आलेलं आहे मित्रांनो, हे बघू शकता. असं एक कुकर देण्यात आलेलं आहे. चांगलं वजन आहे कुकरचं, म्हणजे वजन आहे तर याचा अर्थ हे चांगल्या क्वालिटीचा आहे कुकर. त्याच्यामध्ये अं, आतमध्ये हे दोन डबे देण्यात येतात. असं एक कुकर आहे. आता पाचवी वस्तू आपण बघूया त्याच्यात नेमकं काय तर. आता पाचव्या वस्तूमध्ये मित्रांनो ही मोठी एक ट्यूब देण्यात आलेली आहे. तिला आपण टाकी म्हणू शकतो पाण्याची. तर ही पाण्याची टाकी देण्यात आलेली आहे बघा. तर याच्यामध्ये आता काय काय आहे टाकीमध्ये तर आपण बघू आता.
हे बघा मित्रांनो, उंड तिमण्यासाठी या ठिकाणी मोठी परात किंवा मोठं हे देण्यात आलेलं आहे बघा ताट. तर याच्यामध्ये आपल्याला उंड वगैरे तिमण्यासाठी आपल्याला लेडीजला या ठिकाणी हे उपयोगी पडू शकतं. शांत बैस रे, शांत बैस ना. मित्रांनो, सहावी वस्तू याच्यामध्ये ही देण्यात आलेली आहे की ज्यावेळेस पोळ्या तयार होतात तर पोळ्या ठेवण्यासाठी हा एकदम चांगला छान क्वालिटीचा या ठिकाणी एक डब्बा म्हणून याला हे देण्यात आलेला आहे बघा. त्यानंतर मित्रांनो काय रे
मसाल्याचा डबा.
मसाला, हा तर हे मित्रांनो मसाला ठेवण्यासाठी या ठिकाणी डब्बा देण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये छोट्या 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 वाट्या असतील तर त्या देण्यात आलेल्या आहे बघा. पुढची एक वस्तू मित्रांनो हे वरगळ आहे बघा. तर याला पाणी घेण्यासाठी याचा आपण दैनंदिन जीवनामध्ये उपयोग करत असतो. त्यानंतर हे बघा एक दोन तीन चार चार ग्लास देण्यात आलेले आहेत. पुढची वस्तू मित्रांनो याच्यामध्ये ही आहे की एक दोन तीन चार म्हणजे असे सात ते आठ वाट्या या ठिकाणी देण्यात आलेले आहे बघा. या वाट्या आपण बघू शकता. त्यानंतर मित्रांनो हा एक मस्त भाजीतला डबा देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये दहा एक किलो तरी समजा धान्य वगैरे बसू शकतं. हा डब्बा देण्यात आलेला आहे बघा. त्याच्यामध्ये काही आहे का?
आ अजून डबे त्याच्यात.
या डब्यामध्ये आणखीन एक डबा आहे मित्रांनो आणि त्याच्यात आणखीन एक डब्बा आहे. असे हे तीन डबे शासनाकडून आपल्याला देण्यात आलेले आहे बघा. त्यानंतर मित्रांनो जेवण करण्यासाठी या ठिकाणी आपल्या ताट देण्यात आलेले आहे. तर हे चार ताट आहे मित्रांनो. ताटाची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम चांगले प्रीमियम क्वालिटीचे या ठिकाणी ताट देण्यात आलेले आहे. तर हे चार ताट या ठिकाणी बांधकाम कामगारांना शासनाकडून दिले जातात. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी हे चमचे किंवा पळी वगैरे या ठिकाणी भाजी बनवण्यासाठी दिली जाते. या ठिकाणी चार हे त्या ठिकाणी झाकणं देण्यात आलेले आहे आणि ही एक मोठी टाकी देण्यात आलेली आहे जिच्यामध्ये आपण पाणी स्टोअर करू शकतो. तर तुम्हाला नेमकं मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. या जर काही योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणते कागदपत्र गरजेचे आहेत किंवा काय काय प्रोसिजर याच्या असतात ते तुम्हाला नक्की त्याचं मार्गदर्शन केलं जाईल. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही विचारू शकता की नेमकं तुम्ही यासाठी कुठं फॉर्म भरला होता, कोणते डॉक्युमेंट सबमिट केले होते, याची सगळी माहिती तुम्हाला विनामूल्य देण्यात येईल. तर मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, राम राम.